अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग बघा, पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार, या कार्तिक महिन्यातील अत्यंत महत्त्वाचा दिवस. या पंधरा नोव्हेंबरला आलेली आहे कार्तिक मासातील सर्वात मोठी पौर्णिमा, ज्या पौर्णिमेला आपण कार्तिकी पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा असंही म्हणतो. वर्षभरात जेवढ्या पौर्णिमा असतात त्यापैकी श्रावणी पौर्णिमा, मार्गशीर्ष पौर्णिमा या काही पौर्णिमा विशेष महत्त्वाच्या मानल्या जातात. त्यापैकीच त्रिपुरारी पौर्णिमा ही कार्तिक महिन्यात असल्याने उपाय आणि सेवा करण्यासाठी, माता लक्ष्मीला आपल्या घराकडे प्रसन्न करण्यासाठी, घराची आर्थिक प्राप्ती ही झपाट्याने होण्यासाठी आणि घरामध्ये चहूबाजूने पैशांचा ओघ वाढता ठेवण्यासाठी ही त्रिपुरारी पौर्णिमा जी आहे ही सर्वात महत्त्वाची पौर्णिमा मानली जाते. या दिवशी उपाय आणि सेवांना विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी आपल्याला असंख्य सेवा करायच्यात, उपाय करायच्यात, बऱ्याच गोष्टी करायच्यात. मागच्या बऱ्याच व्हिडिओंमध्ये मी तुम्हाला या पौर्णिमा तिथीच्या विविध सेवा, विविध उपाय जे आहेत हे सांगितलेले आहेत. मात्र काही लोक आपल्यापैकी असे आहेत की जी दिवसभर कामानिमित्त बाहेर पडतात किंवा आपल्यापैकी अशी काही लोकं आहेत जी प्रापंचिक कामात आहेत, म्हणजे काही वेळच नाही. एक साधी सोपी सेवा सांग किंवा एखादी थोडक्यात सेवा सांग, कारण खूप सेवा करायला आम्हाला वेळ नाही आहे किंवा जमत नाही. तर अशा प्रत्येक व्यक्तीसाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी एक सर्वात प्रभावी आणि सर्वात महत्त्वाची सेवा सांगणार आहे. काहीच केलं नाही तरी चालेल, पण त्रिपुरा सॉरी पण त्रिपुरारी पौर्णिमेला फक्त गोमातेला ही एक वस्तू खाऊ घाला आणि त्यासोबत हा एक उपाय करा. ही एक वस्तू त्रिपुरारी पौर्णिमेला गोमातेला खाऊ घातल्याने तुम्हाला असंख्य लाभ होतील, असंख्य पटीने पुण्य लाभेल, तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद मिळेल, कामातील अडथळे दूर होतील, संकटे अडथळे निघून जातील आणि मनातील सर्व इच्छा ज्या आहेत या इच्छा पूर्ण होतील. हा उपाय आपल्याला वर्षातून एकदाच करता येतो. बघा, गोमाता जिला कामधेनू म्हटलं जातं, तिच्या उदरात तेहतीस कोटी देवांचा वास असतो. अशी कुठलीच सेवा नाही आहे की ती सेवा केल्याने, तो उपाय केल्याने किंवा असं कुठलंच दैवत नाही की त्यांची पूजा केल्याने आपल्याला तेहतीस कोट तेहतीस कोटी देव एकत्र आशीर्वाद देतील. फक्त गोमाता ही अशी माता आहे की जिची पूजा आपण जर एका वेळी एका टायमात केली तर तिच्या उदरात असलेल्या तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद हा आपल्याला एका क्षणात प्राप्त होईल. गोमातेला आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे, जिला आपण खरं तर आपली माता, आपली जननी असेही म्हणतो. मग <clears throat> हा उपाय तुम्ही त्रिपुरी त्रिपुरारी पौर्णिमेला सकाळपासून रात्रीपर्यंत दिवसभरात कधीही केला तरीही चालेल. आता आपल्याला सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे काय करायचं आहे, ज्या महत्त्वाच्या गोष्टी सांगते त्या लक्षात ठेवा. सकाळी लवकर उठायचं आहे. पौर्णिमेला अभ्यंग स्नानाचं महत्त्व विशेष आहे, त्यामुळे अंघोळीचं जे पाणी आहे त्यात गोमूत्र, गंगाजल, पंचगव्य, हळद आणि एक चिमूटभर मीठ हे सगळं घालायचं आहे. याच पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. पौर्णिमेचा प्रारंभ हा सहा वाजून वीस मिनिटांपासून सुरू होत आहे, म्हणजे एक सहा वीस नंतर तुम्हाला अंघोळ करायची आहे, तर तुम्हाला पौर्णिमेच्या स्नानाचं पुण्य लाभेल, लक्षात ठेवा. ठीक आहे. स्नान झालं की त्यानंतर सूर्याला छान अर्घ्य अर्पण करायचं आहे. आपल्या घरामधील जी फरशी आहे ही फरशी पुसत असताना तुम्हाला या पौर्णिमा तिथीला जे पाणी तुम्ही घ्याल त्यामध्ये थोडी हळद आणि थोडं मीठ घालायचं आहे. याने नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल आणि सकारात्मकता घराच्या आत येईल. त्यानंतर आपल्याला घराचा जो उंबरठा आहे त्या उंबरठ्याला छान हळदीचं लेपन करायचं आहे. आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यांची विधियुक्त पूजा करायची आहे. तुळशीच्या समोर तुम्हाला शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. घरातील जे वातावरण आहे हे पूर्ण समा सकारात्मक, पूर्ण पवित्र करायचं आहे. त्यासाठी घरामध्ये धूप, अगरबत्ती, जेवढा सुगंध निर्माण करता येईल तेवढा सुगंध तुम्हाला सकाळपासून घरापर्यंत घरामध्ये निर्माण करायचा आहे. हे सगळं करून झालं की त्यानंतर हा पुढील उपाय. आता हा उपाय करण्यासाठी कुठलीही गोशाळा असणं आवश्यक आहे किंवा जिथे कुठे गोमाता असेल, गाय माता असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. गोमातेजवळ गेल्यानंतर सगळ्यात पहिले गोमातेचा उजवा पाय किंवा शक्य असेल तर चारही पायांवरती सगळ्यात पहिले पाणी, त्यानंतर दूध, पुन्हा थोडं पाणी घालायचं आहे आणि गोमातेचे जे पाय आहेत हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. यानंतर गोमातेला औक्षण करायचं आहे. हळदी कुंकवाचे छान टिकले म्हणजे आपण त्याला म्हणतो टिक्के लावायचे आहेत. अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत, नमस्कार करायचा आहे. अशी पूजा करून झाली की त्यानंतर काय करायचं तर एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं. हे एक रुपयाचं नाणं जी गोमाता असेल त्या गोमातेच्या सावली म्हणजे तिचा उजवा डावा जो कुठला पाय असेल त्या पायाच्या जवळ किंवा गोमातेची जिथे सावली पडेल तिच्या खाली तिथे तुम्हाला हा एक रुपयाचा एक सिक्का तुम्हाला ठेवायचा आहे. आणि मग त्यानंतर तुम्हाला गोमातेला एक गुळाचा खडा आणि त्याच्यासोबत मुठभर चारा खाऊ घालायचा आहे. एका हातामध्ये चारा घ्या, एका हातामध्ये गूळ घ्या. उजव्या हाताने आधी गोमातेला गूळ खाऊ घाला, त्यानंतर गोमातेला चारा खाऊ घाला. हा गूळ किंवा चारा खात अस म्हणजे गोमातेला देत असताना, गोमाता ते खात असताना मनात इच्छा पूर्ण होण्यासाठी जी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ती होण्यासाठी गोमातेला प्रार्थना करा. लक्षात ठेवा, गोमाता गूळ किंवा चारा खात असताना तिची जीभ, ती तिची जी लाळ आहे ती आपल्या हाताला स्पर्श झाली पाहिजे. अशाच पद्धतीने आपला हा जो हात आहे हा ठेवा. आता ज्यांच्याकडे चारा अवेलेबल नसेल तर त्यांनी गुळासोबत गोमातेला मुठभर चणा डाळ खाऊ घातली तरीही चालेल. असं म्हटलं जातं की त्रिपुरारी पौर्णिमेला गोमातेला जर तुम्ही गूळ चारा किंवा गूळ आणि चणा डाळ खाऊ घातली तर आपल्या आयुष्यातील असंख्य पाप असंख्य पापे नष्ट होतात. इच्छा पूर्ती जी आहे ही क्षणात होते आणि आपल्या जीवनाचा उद्धार होतो. आपल्या ज्या इच्छा मनोकामना आहेत ह्या पूर्ण होऊ लागतात. आपल्यावरती अखंड दैवी शक्तीचा वास राहतो.
ठीक आहे. आता जेव्हा तुम्ही घरी परत याल तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, हा एक रुपयाचा जो सिक्का आहे हा एक रुपयाचा सिक्का आणि त्यासोबत गोमातेची चरणांची धूळ म्हणजे थोडीशी तिथली माती उचलायची आहे आणि ही घरी आणायची आहे. ही माती संपूर्ण त्रिपुरी पौर्णिमा संपेपर्यंत तुम्हाला आपल्या देवघरात ठेवायची आहे. हा सिक्का देवघरात ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमा संपली बरोबर दुसऱ्या दिवशी पहाटे दोन वाजून एकोणसाठ मिनिटांनी ही पौर्णिमा समाप्त होते. तर काय करायचं, शनिवारच्या दिवशी दिवसभरात कधीही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही ही जी माती देवघरात आपण ठेवलेली आहे गोमातेच्या पायाची, ती माती तिथून काढायची, उचलायची आणि घराच्या आजूबाजूला एखादं झाड असेल, छान कुंडी असेल तर त्या कुंडीमध्ये ती माती मिक्स करायची, त्याच्यामध्ये टाकायची. मात्र तो जो सिक्का आहे हा देवघरामध्ये किंवा तिजोरीत ठेवायचा. याने नेहमी धनाची आवक वाढती राहील, पैशांचा ओघ नेहमी तुमच्याकडे खेचता राहील, घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती राहील. शिवाय ती माती जशी तुम्ही त्या झाडात त्या रोपात मिक्स कराल तशी आयुष्यातील संकटे, अडथळे, घरातील विघ्न सगळं काही दूर होईल आणि त्यासोबत तुमच्या घरात सकारात्मकता येत राहील. समजा गोमाता जवळ नसेल किंवा गोशाळा जवळ नसेल, आता प्रत्येकाच्या घरामध्ये गोमातेची मूर्ती असते, तुम्ही तिच्यासमोर हा उपाय केला तरीही चालेल. जे नैवेद्य गूळ आणि चणा डाळ किंवा गूळ आणि चारा नैवेद्य तुम्ही जर देव देवघरात गोमातेच्या समोर ठेवलं तर मग नंतर पशुपक्ष्यांना तुम्ही हा गूळ आणि ही चणा डाळ किंवा हा जो चारा आहे तो खाऊ घातला तरीही चालेल. अत्यंत साधा सोपा मात्र त्रिपुरी पौर्णिमेचा हा खास उपाय आहे. प्रत्येकाने नक्की करा आणि आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.